करा. कुठे कष्टाचे पॉईंट आहे, कष्टाचे शब्द आहे, स्पेलिंग मिस्टेक नाही झाले, नाही समजले, ते क्लासचे ब्राईट स्टुडंट, हुशार स्टुडंट बरोबर जवळ जाऊन रविवार दिवस चर्चा करा. संध्याकाळी त्यांना बोला, मला एक 5-10 मिनिट टाईम द्या, थोडीशी चर्चा करा. तिकडे बी तुम्ही समाधान नाही झालं रे, सोमवार दिवस आहे, सब्जेक्ट मॅडम सर जवळ जाऊन सांगता समज, हे इकडे ऐका ना प्लीज, ते मोबाईल बंद करा, त्याच्याकडे गप्पा मारू नका प्लीज, पाय पडतो तुझे. आणि कोणाला काही शिव द्यायचं नाही, नाव ठेवायचं नाही, काय बोलायचं नाही. आम्ही सर्व भाऊ भाऊ आहे. आम्ही बोलले, मी महाराज नाही, बाबा नाही, काय नाही, मी तुमचे सर्वांचे पाय दूर. हे अहंकार गेला पाहिजे. हे अहंकार ही मोठे मोठे लोकांना, मोठे मोठे घरला सत्यानाश केले. आमचे ठाकूरजी बोलले, हे शब्द आहे ना, बोललं नाही पाहिजे कोणी. हे बाबाजी बोलले, हे रास्ताला अहंकार आहे ना, इतके हे बाबा बोलले. राम बघा, भाव भाऊ, मी स्वतः बोल.